कोपरगाव शहरातील पुणतांबा फाट्याजवळ रविवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास एका कंटेनरने दुचाकीला धडक दिल्याने टायरखाली चिरडून दुचाकीवरील दोघांपैकी एकाचा जागीच मृत्यू झाला असून दुचाकीवरील दुसरा इसम हे वृद्ध इसम आहे, ते गंभीर जखमी असून जखमीवर SJS हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. दुचाकीवरील दोघे कोपरगाव शहरातील रहिवासी असल्याची माहिती मिळत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव शहरातील दोघे दुचाकीस्वार रविवारी दुपारी शिर्डीच्या दिशेने जात असताना त्याच दिशेने जाणाऱ्या कंटेनर क्रमांक TN 88 K 9937ने धडक दिल्याने ते खाली पडले आणि त्यातील एक जण मागील चाकाखाली सापडल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला, तर दुसऱ्या इसमाच्या पायावरून कंटेनरचे चाक गेल्याने ते गंभीर जखमी झाले आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे कर्मचारी दिगंबर शेलार, सुशील शिंदे काठे घटनास्थळी पोहोचले आणि अपघात झालेल्या दोघांना रुग्णालयात पाठवले आणि वाहतूक सुरळीत केली. घटना घडल्यानंतर कंटेनर चालक मात्र घटनास्थळावरून फरार झाला असून पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस करीत आहे. दरम्यान अपघातात कोणाचा मृत्यू झालाय त्याची ओळख पटवण्याचे काम आणि जखमी इसम कोण, त्याचे नाव काय याची माहिती शहर पोलीस घेत आहे. दरम्यान सध्या नगर मनमाड महामार्ग अर्थात नॅशनल हायवे क्रमांक 752 जीचे काम सुरू असून सदर काम अत्यंत संथ गतीने होत आहे. तसेच ठेकेदारापुढे काही अडचणी देखील आहे. सध्या वापरात असलेल्या रस्त्याला मोठमोठे खड्डे पडले आहे, त्यामुळे अनेक छोटे मोठे अपघात त्या ठिकाणी घडत आहे. त्यामुळे संबंधित ठेकेदाराने किमान या रस्त्यावरील खड्डे बुजवावे अशी मागणी नागरिकांमधून केली जात आहे.